टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां.
जय टायगर बाय.
जय.
हां, मी टायगर ग्रुपमधला सदस्य शिवा शिंदे म्हणून बोलतो आहे.
बर, कुठून?
हां, सोलापूरवरून बोलतो बाय.
बर.
म्हणजे मी राहायला आता सध्या कामासाठी म्हणून पुण्याला आलेलो आहे.
बर.
ते दोन चार दिवस झाला एक हे दीपक कुमार म्हणून एक आपल्याला मला म्हणजे पिस्तूल वगैरे काय मॅगझिनचं हे घ्यायचं होतं मला. तो काय केलेला, ऑलरेडी ॲड ॲडव्हान्स हजार रुपये घेतलेला. नंतर ना आणून देतो, ऑर्डर डिलिव्हर करा तुम्ही, हे करा म्हणून पंधरा हजार घेतलेले. अजून पण कॉल रिसीव नाही करत. देतो देतो म्हणून अजून पण फोनच उचलत नाही पाहिजे.
बर, काय नाव म्हणलं तुझं?
शिवा शिंदे.
शिवा शिंदे. काय करतो काम तू?
मी फिनिक्स मॉलमध्ये कामाला आहे बाई आता सध्या वाकडला.
फिनिक्स फिनिक्स मॉलमध्ये कामाला आहे. वय किती तुझं?
माझं वय चोवीस आहे बाई.
चोवीस. बर, आणि काम कुठे करतो?
हां.
फिनिक्स मॉलमध्ये का?
हां बाय.
शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण B S C third year झालेलं आहे.
B S C third year. Solapur जिल्ह्यामध्ये कुठे, कुठलाही प्रॉपर?
हां. प्रॉपर सोलापूर बाय बाळवेसमध्ये राहतो मी.
बाळवीसमध्ये असतो का?
हां, कस्तूर मार्केट.
बर, बाळवीसमध्ये असतो का?
हां बाय.
बर, आणि काय झालं पुढे तुझ्यासोबत फसवणूक?
म्हणजे ते ॲडव्हान्स आपल्याला हजार रुपये ते काय म्हणले, पहिले ॲडव्हान्स हजार रुपये पे केलो.
बर.
नंतर ना उद्या सकाळपर्यंत डिलिव्हर होईल बारा ते एक वाजे दरम्यान म्हणले. बारा ते एक वाजता त्यांना येऊ आलेत. नंतर ना शंभर मीटर
काय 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 तुझ्याकडं काय डिलिव्हरी होईल, काय होतंय, काय माग मागवलतात तू, ते तर सांग ना मला.
ते मॅगझिन पिस्तूल हे मागवलेलं होता.
बरं, मॅगझिन पिस्तूल मागवला होता का? बरं.
हां, बावीस राऊंड सेवन एम एमची.
कित बरं कित बरं बरं किती गोळ्याचा मागवला होता?
पंचवीस गोळ्याची बाय.
पंचवीस गोळ्याचं. बरं, कितीला म्हणलं तुला?
काय बाय?
हां,
काय बाय?
किती पैशामध्ये पंचवीस गोळ्याचं बंदूक तुला भेटते म्हणून सांगितलं?
म्हणजे तो दहा हजार पाचशे म्हणलं होतं मला. दहा हजार पाचशे रुपयेमध्ये म्हणलं होता मला. तिथं आल्यावर लोकेशन पाठवलं त्यांना, शंभर मीटर वरती मी थांबलो म्हणून सांगितलं मला.
बर.
मी म्हणलो बरं ठीक आहे. आता सध्या तो मला काय म्हणला, आता सध्या तू साडेनऊ हजार पे कर, काल हजार पे केलेले, साडे दहा हजार रुपये होते तुझं टोटल. तुला ते एक कोड मिळते, ते कोड मिळाले की तुला तुझी तुझी मॅगझिनचे असलेले सगळं भेटेल तुला, तुझे डिलिव्हर होऊन जाईल असं म्हटल्यावर मी त्याला साडेनऊ हजार पे केलं. नंतर ना त्यांना मला काय म्हणला, अजून चार हजार पे कर, ते तुला परत रिटर्न भेटतील. चार हजार पे करेपर्यंत तुला रिटर्न ते डिलिव्हर होऊ शकत नाही म्हणून परत चार हजार रुपये घेतलेला मला.
बर. बर, आई वडील काय करतात तुझे?
टोटल चौदा हजार. शेतात काम करते मी.
काय करतात तुझ्या आई वडील?
का स्वतःची बिझनेस आहे भाई, शेतात काम करते, शेतात काम करते, स्वतःची शेती आहे आणि आपले दोन पिकअप आहेत, ते पिकअप हे करते.
काय बिझनेस? बर. स्वतः शेती आहे का?
हां
बर. शेती किती एकर आहे?
हां पाच
हां,
पाच पाच.
पाच. कुठे? सोलापूरमध्ये?
हा, सोलापूर कुंभार कुंभार वस्ती कुंभारीला.
बरं. काय शेतामध्ये तर?
शेतामध्ये केळी आणि ऊसात ऊस आहे.
केळाची बाग आहेत का?
हां.
भाऊ किती तुम्ही?
दोघं भाऊ आहे.
तू मोठं का लहान?
मी लहान आहे.
लहान आहे का?
हां.
बर. तू लहान. मोठा भाऊ काय करतो?
मोठा भाऊ पिकअप चालवतो.
मोठा भाऊ काय करतो?
पिकअप चालवतो भाई.
पिकअप चालवतो. बर बर. मग पिस्तूल घेऊन काय करणार होता तू?
काय नाही बा, असंच ते होते म्हणून ते लायसन्स बिसन्स काय लागत नाही त्याला. ते सारखं सारखं बजरंग दलच्या ग्रुपमध्ये आणि टायगर ग्रुपमध्ये वगैरे मेसेज टाकायचं. तो टाकल्या टाकल्याने नेमका आहे काय म्हणून आम्ही असंच पैसे गोळा करून वगैरे ऑर्डर मागून घेतलेलं.
बर. तू त्याला कि त्याला किती दिवसापासून फॉलो करायलास?
हां. तो मला आठवडा आठवडा झाला असंच ते करू लागलं आहे आणि तीन दिवस झालं मी ते हे करतो आहे का, दोन दिवस झाला मी त्याला पे करून पैसे.
बर. फोन पे केलाय, गुगल पे केला त्याला पैसे?
फोनपे केलेले.
फोन पे केलेले का?
हां
बर. फोन पे केलेले पैसे का तू त्याला?
हां.
बर. पेमेंट किती तुला महिन्याला?
महिन्याला बावीस आहे.
महिन्याला बावीस. राहणं खाणं?
आपली स्वतःचीच आहे.
बर. राहणं खाणं तुझ्याकडं. आई वडिलांना पैसे पाठवतो का नाही?
हां, पाठवतो भाई.
लग्न झाले का तुझं?
लग्न झालेलं आहे.
झालेलं आहे. कुठे फॅमिली कुठे? इकडे सोलापूरला का तिकडे?
इकडंच आहे पुण्याला.
बर. मग लग्न पण झालंय, तुझे आई वडील शेतकरी आहेत दाद्या, तुझा भाऊ पिकअप चालवतोय, मग तुला पिस्तूल घ्यायची काय गरज आहे रे दाद्या? एवढं तुला कशाबद्दल डिटेल्स तू विचारतोय, तुला मी बोलतो. तुला काय गरज होती? कोणाला मारणार होतं का? तुला तुझ्यावर कोणी जळतात का? तुम्ही कोण?
नाही नाही, कुठला काय विषयच नव्हता भाई. म्हणजे ते कोणासोबत भांडण नाही, काय नाही माझं. पण असंच ते आता आले म्हणून ते बघू एकदा साडे दहा हजार म्हटलं तर ते नाही म्हणून मी मागून घ्यावं म्हणून ते हे केलेलं होतं. त्याच्यातलं काय डिटेलमध्ये आपल्याला कोणासोबत भांडण नाही, काय नाही.
बर. तू एक महिना काम केल्यावर तुला बावीस बावीस हजार भेटते, बरोबर? पेमेंट.
हां हां.
मग त्यामधून किती पाठवून दिलास त्याला?
कोणाला त्याला आता साडे चौदा केलेले.
साडे चौदा. तुझी बायको पण काम करते का?
नाही भाई.
घरात असते, बरोबर?
हां, मी ते हां.
करणार करणार ते एकटं. मग पिस्तूल घेऊन का कोणाला मारायचं होतं काय सध्या? मग तुला काय गरज होती एवढं सांगायचं अर्थ म्हणजे म्हणजे तुला ते टोटली फेक आहे. काय टोटली फेक फेक असते ते.
हा.
हरामखोर तसे माणसं काय करतात, मुद्दाम वगैरे तसले मॅगझिनचे फोटो ना प्रत्येक ग्रुपमध्ये शेअर करतात.
हा.
हम्म. प्रत्येक ग्रुपमध्ये शेअर करतात, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, आणि त्यामध्ये तुमच्यासारखे असे मुलं बकरा बनतात.
हां.
हम्म, तुमच्यासारखे असे मुलं काय करतात, फसून जातात त्यामध्ये. त्यांचं त्यांच्या त्यांच्याकडं असं भरपूर लोक फसल फसलेले, तसल्या लोकांना ऍडच करायचं नाही ना, ग्रुपमध्ये ऍडच करायचं नाही फर्स्ट गोष्टीला.
नाही भाई, मी इकडं धाराशिव धा नाही, असं नाही भाई.
ते फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून लोकांना एवढं मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली आहे ना, काय सांगूच नको.
हा.
म्हणजे लय मोठ्या प्रमाणात फसवणूक चालू आहे. त्यामध्ये राव तुम्ही फसतात आणखी एवढं सांगून समजून सुद्धा लोक फसतात त्यामध्ये. आता फ्रॉड गोष्टीपासून लांब राहा म्हणून सांगतो मी, तरी पण लोक फसवणूक फसवणुकीच्या गोष्टीमध्ये फसतात.
हा. हां.
हम्म. काय म्हणतोय तुला? हम्म? आता तू काय म्हणतोय तुला? हॅलो.
काय नाही, काय नाही भाई, ते फोन लावतो तर रिसिव्ह नाही करत.
हा, फोन लावला तर रिसिव्ह पण करणार नाही. दुसऱ्या नंबरवरून ट्राय केला का?
दुसऱ्या नंबरवरती एक मित्राच्या मोबाईलने ट्राय केलेलं, तरी पण फोन नाही रिसिव्ह करत.
बर, आता तू दहा नंबरवरून जर कॉल केला ना तर नाही उचलणार.
हां.
त्याला कळाला कळते ऑटोमॅटिक की तूच फोन करतोय म्हणून. बरोबर, एक आठ दिवस पाच दिवस ते नंबर चालू काय चालू ठेवणार, तूच फोन करतो, बार बार फोन लावला का मग कळून जातो त्याला की तूच फोन करायला म्हणून त्याला.
हां.
तुलाच नाही तर तुझ्या अगोदर भरपूर लोकांना येड्यात काढलेले असतात. त्याने काय करतात, हरामखोर कुठे फेसबुकवर डुप्लिकेट अकाउंट काढतात, इंस्टाग्रामवर डुप्लिकेट अकाउंट काढतात, असे कोणाच्याही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड होऊन जातात ते.
हां.
ॲड होऊन जातात, तिथं मुद्दाम असतात ते मॅगझिनचे फोटो टाकतात.
हां.
मॅगझिन कोणाला पाहिजे का, ह्या नंबरवर कॉल करा, बरोबर?
हां हां, बरोबर.
हां, तुला असंच केलं ना त्याने?
हां.
मग तुला ॲडत काढला, तुला फोटो पाठवला असेल, व्हिडिओ पाठवला असेल.
हां.
हं, मग तुला पाठवून मग बरोबर तुझ्याकडून पैशाची मागणी केली असेल, एवढे एवढे पैसे द्या तुम्हाला, तुमच्या पोस्टवर, तुमच्या घरापाशी पोस्टवर तुम्हाला भेटून जाईल, बरोबर?
हां.
तुला भेटलं का?
नाही भेटलं.
नाही भेटलं. मग काय भेटलं तुला माहिती आहे ना? टोटली ते फ्रॉड असतात मित्रा.
हां.
हम्म, टोटली फ्रॉड असतात ते फ्रॉड.
असल्या फ्रॉड गोष्टीपासून ना लांबच राहायचं आपण. आपण एवढं पुणे जिल्ह्यामधून गेलोय कुठं काम करून खायला, पुण्यामध्ये सोबत बायको पण आहे म्हणतात दादा तुझी, आणि तू अशा फालतूगिरीचे धंदे करायचे म्हणलं तर B S C B S C झाले ना तुझे, B S C third year.
हां.
मग B S C third year कुठं झाले सोलापूरमध्ये तुझं?
दयानंद कॉलेज आहे.
मग दयानंद कॉलेजला झाले का? मैत चाराचं काम करत होता मग का? अरे असं काय येड्यासारखं? आणखी एवढं मोठं कॉलेजचं नाव घेतो, दयानंद कॉलेजचं शिक शिकले म्हणतो तू. B S C third year झाले का पण तुझं?
हां, झालेलं आहे.
मग तसं फेक गोष्टीमध्ये तुला कळालं नाही का?
तेव्हा ते मी मला टायगर ग्रुपमध्ये खूप आवड होतं. टायगर ग्रुपमध्ये पहिल्यापासून.
अरे दादा, टायगर ग्रुप म्हणजे असं ऐकून घे, हे ग्रुप असा आहे ना, व्हॉट्सअप ग्रुप तसं ते तसं ते व्हॉट्सअप ग्रुप कोणी पण काढतात तसा एक ग्रुप नाही आहे.
हां.
हां, व्हॉट्सअप ग्रुप कोणी पण, तू पण काढू शकतो व्हॉट्सअप ग्रुप. मग व्हॉट्सअप ग्रुप तर काढला झालं का टायगर ग्रुप? हां, असं नसतं दादा, ऐकून घे.
तेवढं.
महाराष्ट्रामधले असे खेडेगाव नाही की तिथे टायगर ग्रुपचे मुलं नाहीत. प्रत्येक जागी खेडेमध्ये प्रत्येक टायगर ग्रुपचे मुलं आहेत. तालुक्या प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्हा पातळीवर मुलं आहेत. महाराष्ट्र महाराष्ट्रामधले प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेत. आज पूर्ण भारतभर पूर्ण पसरलेली संघटना आहे टायगर ग्रुप. आणि टायगर ग्रुपच्या माध्यमातून असं कुठेही फसवणूक होत नाही.
हां.
दुसरी गोष्ट ऐकून घे, ते तुला फसवणूक केली ते बाहेरचे लोक, आपल्याकडचे नसतात ते हरामखोर लोक, ते बाहेर राज्याचे लोक असतात.
हां.
नोएडा दिल्लीमधून बसून असं ना येड्यात करतात.
हां
तुला हिंदीमध्ये बोलून ते
हां, हिंदीमध्ये राजस्थानचा होता.
मग मग बघ, तुला कळालं ना तुला आता? तुला B S C third year झालं शिक्षण तुला तुझं, तुला तेवढं पण कळत नाही का दाद्या? हां, अनाडी पण माणूस करणार नाही तुझ्यासारखं खेळ. आणि आता ऐकून घे, ह्याच्या पुढं तुला आणखीन त्यांना फोन करेल, तुला गोड गोड बोलेल की आणखीन पाच हजार पाठव, आणखीन चार हजार पाठव, आणखीन तीन हजार पाठव, माझी गाडी बंद झाली होती, असं झाली होती, तसं झाले होती, तुला बारा भानगडीत सांगेल, आणखीन पैसे पाठव म्हणून तुला मागणी करते.
हां. हां.
अशी झाली भरपूर मुलांसोबत, भरपूर जणांसोबत झालेल्या फसवणूक तुला सांगतोय.
हां.
त्यांना फोन केला का तू आपल्या सोलापूरच्या भाषेमध्ये त्याला तडका शिकव.
हां. बरोबर.
हां, आता पैसे नाही देणार त्यांनी रिटर्न, आणि तू हे पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट करायला गेल्यावर तुला तुला धपकी देतील.
हां, माझं पण.
कळलं का? त्याचा जर फोन आला त्या भाडकावच्या तसल्या, त्याला चांगला आपल्या सोलापूरचा तडका दाखव त्याला.
हां.
हं? आणि असल्या फ्रॉड गोष्टीपासून फेसबुक, इंस्टाग्राम आणि अशा फ्रॉड गोष्टीपासून लांबच राहायचं. कळालं का? सगळे फेक असतात. पहिले विचार करायचा अगोदर, पहिले संयम ठेवून विचार करायचा शांत बसून. ठीक.